नमस्कार मित्रांनो, चला कायदा करूया सोपाच्या आजच्या दुसऱ्या भागामध्ये मी ॲडव्होकेट राधा तोडणकर तुमचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही रस्ता ओलांडता, मतदान करता, शाळेत जाता, आपली कामे करता, आपले मत सुद्धा मांडता. हे सगळं तुम्ही का आणि कसं करू शकता याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? याचं एकमेव कारण म्हणजेच आपल्या भारताचं संविधान, भारताचे सर्वोच्च कायदा पुस्तक. हे आपल्याला सांगतं की सरकार कसं चालावं, लोकांचे हक्क कोणते असावेत, काय योग्य, काय अयोग्य आणि सत्तेचा वापर कुठे थांबावा. संविधान म्हणजे देशाचं महान कायदापत्र, जिथे आपल्या हक्कांची, जबाबदाऱ्या आणि शासन व्यवस्थेची मांडणी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली बनलेलं आपलं भारतीय संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आलं आणि 26 जानेवारी 1950 पासून लागू झालं. चला तर मग जाणून घेऊया आपल्या संविधानाचा इतिहास. भारतीय संविधानाचा इतिहास स्वातंत्र्यपूर्व काळात सुरू होतो, जेव्हा भारत स्वतंत्र नव्हता, पण भारतीय लोकांनी स्वशासनाची स्वप्न मात्र पाहायला सुरुवात केली होती. 1934मध्ये संविधान सभा स्थापन करण्याची कल्पना मांडली गेली. 1946मध्ये भारतीय संविधान सभा अस्तित्वात आली, जिची प्रमुख जबाबदारी होती भारताचं स्वतःचं संविधान तयार करणं. स्वातंत्र्य तर मिळालं, पण आता देश चालवायचा कसा? संविधान सभा स्थापन झाल्यानंतर या सभेची मुख्य जबाबदारी होती एक असं संविधान तयार करणं जे स्वतंत्र भारतासाठी मार्गदर्शक ठरेल. संविधान तयार करणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. 212 सदस्य, जवळपास 3 वर्ष चर्चा, 11 सत्र आणि 114 दिवसांचं कामकाज. या संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी हजारो सल्ले, घटना व कायदे अभ्यासून भारतासाठी एक मजबूत, न्यायी आणि समतेचं संविधान तयार केलं. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारण्यात आलं आणि 26 जानेवारी 1950 पासून भारत प्रजासत्ताक झाला. असाही एक प्रश्न विचारण्यात आला होता की हे संविधान का तयार केलं गेलं?
तर आपल्या देशाला एक संघ ठेवण्यासाठी, प्रत्येक नागरिकाला हक्क देण्यासाठी आणि सत्तेला नियमांच्या चौकटीत ठेवण्यासाठी. जेव्हा संविधान स्वीकारण्यात आलं तेव्हा त्यात 395 कलमं, 22 भाग आणि 8 अनुसूच्या होत्या. पण आज आपल्या संविधानात आहेत 448 कलमं, 25 भाग आणि 12 अनुसूच्या. ही वाढ लोकशाहीच्या गरजेनुसार झाली आहे, जेणेकरून देशाला बळकटी मिळेल आणि नागरिकांचे हक्क अधिक सुरक्षित होतील. तर मित्रांनो, संविधान म्हणजे फक्त कायदे नव्हे, ती आपल्याला मिळालेली लोकशाहीची ताकद आहे. चला या ताकदीचा सन्मान करूया.
जाणून घेऊया कायद्याच्या अशाच नवनवीन गोष्टी अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे फॉलो करा आणि जाणून घ्या. चला कायदा सोपा करूया.